नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे CP academy YouTube चॅनलवर. बघा, नवीन पोलीस भरतीची एक अपडेट आलेली आहे. अपडेट अशी की आता एकूणच 10,000 पोलिसांची भरती निघणार होती, परंतु ती ॲड थांबवण्यात आलेली आहे आणि त्यात आणखीन 2,000 ते 2,500 जागा ॲड करण्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी विचार केलेला आहे. त्यासाठी बघूया आपण एकूणच महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये काय काय घडलेले आहे. मंत्रिमंडळात बैठक झाली काल. त्या बैठकीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी बैठकीत एक विचार केला की या भरतीमध्ये प्लस 2,000 ते 2,500 जागा वाढवण्यात याव्या, जेणेकरून मनुष्यबळ जे कमी पडत आहे ते मनुष्यबळ कमी पडू नये. आता नाशिकचा कुंभमेळा होणार आहे, त्यासाठी महाराष्ट्र पोलीसमध्ये दलामध्ये भरपूर मनुष्यबळ लागणार आहे. त्या अनुषंगाने नागपूर इथे महिला पोलीस बटालियन ही स्थापन करण्यात येणार आहे. त्याला पूर्णपणे मंजुरी देण्यात या बैठकीत सांगण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच पोलीस भरती होणार आहे, ती पण लवकरच होणार आहे. तुम्ही तयारीला लागले नसाल तर तयारीला लागा, जेणेकरून या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन 100% झालं पाहिजे. बघा, पोलीस भरती या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ॲड येण्याची 100% चान्सेस आहे आणि चान्सेस भरपूर आहे, नकारता येणार नाही, कारण सर्व जिल्ह्यांची रिक्त पदांची जागा मागवण्यात आलेली आहे. आता मुंबई जिल्हा पोलीसची भरती झालेली आहे, त्या अनुषंगाने लवकरच त्यांना ट्रेनिंगला पाठवून नवीन मुलांची भरती करणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही सर्वजण तयारीत राहा, जेणेकरून या पोलीस भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.